नुसते ऑनलाईन रिव्ह्यूज पाहून आपण आवडीचा परफ्यूम का नाही शोधू शकत? एक्सपिरियन्स करावाच लागतो, कलेक्शन करावंच लागतं, हे का? आणि रिव्ह्युअर्स मध्ये असे काय व्हेरिएबल येऊ शकतात ज्यामुळे तुम्हाला व्हिडिओज पाहून, ऑनलाईन रिसोर्सेस पाहून आवडीचा परफ्यूम तुम्ही डिसाईड करू शकत नाही? याची आपण एक लिस्ट बनवलेली, मागे चार पाच मागच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एक कव्हर करूया. एक आहे लोकेशन आणि वेदर. इमॅजिन करा तुम्ही दार्जिलिंग दार्जिलिंगमध्ये राहताय, तुम्ही तिकडे फ्रेश टी लीव्हचा स्मेल तुम्हाला येता जाता येतोय, तर तुम्ही एखाद्या परफ्यूममधला केमिकलवाला टी नोट वगैरे तुम्हाला जास्त इम्प्रेस नाही करणार. भले तो बाकी लोकांसाठी ज्यांना tea note, tea smell, tea लीव्हचा smell काय असतो माहितीच नाही, त्या लोकांना खूप आवडत असेल, एखाद्या रिव्ह्युअरला तो आवडत असेल, तुम्हाला तो आवडणार नाही. सिमिलरली ऑरेंजेस नागपूरमध्ये खूप येतात. फ्रेश ऑरेंज हा बऱ्याचसा मॅन्डरिन ऑरेंज, ह्या ऑरेंज त्या ऑरेंज असं लेमन सिट्रस नोट बऱ्याचशे टॉप बऱ्याचशा परफ्यूममध्ये टॉप नोट्सचे असतात. पण तो त्यामुळे तो आणि बऱ्याच लोकांना तो आवडतही असेल, पण तुम्ही अशा ठिकाणी राहता तिकडे तो तुमच्यासाठी खूप कॉमन आहे, तर तुम्हाला तो आवडणार नाही, इतका इम्प्रेस नाही करणार. त्याचप्रमाणे एक व्हेरिएबल असतो स्किन केमिस्ट्री. बऱ्याच एक कुठला तरी फ्रेश परफ्यूम आहे ज्याच्यातला ॲक्वॅटिक नोट खूप पॉप्युलर आहे, पंधरा वीस हजाराला मिळतो, त्याचे बरेचसे ड्यूप पण आहेत, म्हणजे क्लोन परफ्यूम पण आहेत, आणि ते स्किनला मारल्यानंतर बऱ्याच लोकांना मेटॅलिक आणि बऱ्याच लोकांना अंड्यासारखा लिटरली स्मेल येतो. सो काही लोकांची स्किन केमिस्ट्री असते असते की त्याला म्हणजे तुमच्या स्किनवर मारल्यानंतर परफ्यूम कसा प्रोजेक्ट करतो आणि कसा चेंज होतो आहे हेही मॅटर करतं. हे रिव्ह्युअर आणि ऑनलाईन कितीही पाहिले तरी तुम्हाला ते स्वतःवर चेक करावंच लागतं. अजून एक ॲस्पेक्ट आहे नोज सेन्सिटिव्हिटी. काही नोट्स किंवा काही परफ्यूम एखाद्याला ज्याचा नोज सेन्सिटिव्ह आहे ना त्याला खूप स्ट्रॉंग वाटू शकतात आणि त्यामुळे तो भले कितीही पॉप्युलर असला तरी तुम्हाला सूट होऊ शकत नाही. त्यामुळे बऱ्याचदा या स्पेसिफिक गोष्टीसाठी बरेचसे परफ्युमर्स म्हणतात की हा ब्लाइंड बाय सेफ आहे की ब्लाइंड बाय सेफ नाही आहे, किती असलं तरी सॅम्पल चेक करा, डिकॅन्ट्स घ्या, डिस्कवरी सेट घ्या किंवा मॉलमध्ये जा आणि स्वतःवर वापरून चेक करा. हे या गोष्टीसाठी असतं. मी हे ऑब्झर्व केलं आहे की करिअर पण मॅटर करतं. इमॅजिन करा तुम्ही एक डॉक्टर आहात आणि तुम्ही मोठ्या मोठ्या लांब लांब शिफ्ट करता, तुम्हाला परफ्यूम आवडतं, तुम्हाला फ्रेश लाव राहायला आवडतं, पण तुम्हाला जास्त प्रोजेक्ट करणार परफ्यूम नको, कारण तुम्ही I C U सारख वॉर्डसारख्या वॉर्डमध्ये जातात, तुमचा परफ्यूम काही पेशंट्सना वगैरे त्रास देऊ शकतो. हा खूप युनिक रिक्वायरमेंट आहे. तुम्ही जनरली परफ्युमर्स आणि इन्फ्लुएन्सर्स बोलताना पाहाल की ते काय एक्सपेक्ट करतात की परफ्यूम नुसता चांगला स्मेलिंग नसावा तर खूप जास्त प्रोजेक्ट करणार असावा ज्यामुळे कॉम्प्लिमेंट्स मिळतील. पण या युनिक सिच्युएशनमध्ये, या डॉक्टरसारख्या करिअरमध्ये you don't need projection. आणि शेवटचे दोन पॉईंट्स आहेत बजेट आणि एक्सपिरियन्स. मागचे काही व्हिडिओज तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की जसा वेळ आणि बजेट बदलतो तसं तुमचं टेस्टसुद्धा बदलत जाते.